नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
निपाणीतून एक जण बेपत्ता. दिवेकर कॉलनी निपाणी येथून अमोल आनंद गुंडाळे हे बेपत्ता झाल्याची तक्रार त्यांची पत्नी गीता अमोल गुंडाळे यांनी निपाणी शहर पोलीस स्थानकात दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अमोल आनंद गुंडाळे हे दिवेकर कॉलनी येथील घरातून नऊ सप्टेंबर रोजी बेळगाव नाका इथं जाऊन येतो असं सांगून घरातून बाहेर पडले होते. परंतु घरच्यांनी त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु आज तागायत परत आलेले नाहीत. त्यांचे वर्णन: उंची पाच फूट दोन इंच, चेहरा गोलाकार, अंगामध्ये पांढरा शर्ट व निळी पॅन्ट परिधान केलेली आहे. त्यांना मराठी व हिंदी भाषा बोलता येते. कोणाला आढळल्यास त्वरित निपाणी शहर पोलीस स्थानकांशी संपर्क करावा, असे आवाहन निपाणी शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक उमादेवी यांनी केलंय. निपाणीहून जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी मुख्य संपादक संतोष मातीवडर.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.